सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Dattakrupa Pratishthan आयोजित वैभववाडी लोकोत्सवाला शनिवारी सायंकाळी शानदार प्रारंभ झाला. शहरात भव्य शोभायात्रा काढून महोत्सवाला सुरुवात झाली. शोभायात्रेनंतर महिलांच्या पैठणीचा खेळ रंगला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मराठी नववर्षाचे वैभववाडी दणक्यात स्वागत झालं. नववर्षानिमित्त शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेत तालुक्यातील वारकरी मंडळी, कुंभवडेचे गाण्यांचे पथक तसेच पारंपरिक वेशभूषा करून महिला वर्ग सहभागी झाला होता. त्याचबरोबर सजवलेल्या बैलगाड्या या शोभायात्रेत सामील करण्यात आल्या होत्या. सोनाळी गावच्या ढोल पथकाच्या साथीने दत्त मंदिर ते संभाजी चौक अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. शोभायात्रेत लहान मुलांनी केलेली वेशभूषा व कुंभवडेचे गाण्यांचे पथक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. शोभायात्रेत तालुक्यातील सर्वपक्षीय मंडळींसह दत्तकृपा प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शोभायात्रेनंतर दत्त मंदिर चौक येथे महिलांच्या खेळ पैठणीसाठी सामने रंगले. 3 दिवसीय चालणाऱ्या या महोत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली. पुढील 2 दिवस महोत्सवाची रंगत आणखी रंगणार आहे.